मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नाशिक महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक तथा निमा उद्योग संघटनेचे उपाध्यक्ष श्री शशिकांत जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्ताने त्यांना सातपूर, सिडको, नाशिकसह जिल्ह्यातील मान्यवरांनी, हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी प्रेमळ आग्रह केला. शशिकांत जाधव यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने त्यांच्या असंख्य हितचिंतकांनी केलेल्या शुभेच्छांचा वर्षाव ही आगामी निवडणुकीची पूर्वतयारीच मानली जात आहे. शशिकांत जाधव यांच्यासारखा अभ्यासू लोकप्रतिनिधी, विकासाचा निश्चित दृष्टिकोन असलेला नेता आणि स्वभावातील विनम्रता यामुळे त्यांची नवी झेप यशस्वी ठरेल असा विश्वास अनेकांनी त्यांच्या शुभेच्छा निमित्ताने व्यक्त केला. उद्योजकांतर्फे अभिष्टचिंतन. निमाचे उपाध्यक्ष शशिकांत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने निमा कार्यालयात अभिष्टचिंतन करण्यात आले. यावेळी निमाचे अध्यक्ष हरिशंकर बॅनर्जी, मानद सरचिटणीस तुषार चव्हाण, उपाध्यक्ष नितीन वागसकर, तसेच सुधाकर देशमुख, राजेंद्र जाधव, श्रीकांत बच्छाव, मनीष रावल, रावसाहेब रकिबे, हर्षद ब्राह्मणकर, संजय महाजन, गौरव धारकर, हिमांशू कनानी, बाळासाहेब जाधव, शामराव जाधव, उदय ठाकरे, ND Thackeray उपस्थित होते. बालवारकऱ्यांना मिष्टान्न भोजन. श्री शशिकांत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले, रामदास मेदगे, धनाजी लगड, लोकेश इंगोले यांनी हभप जनार्दन महाराज काकडे यांच्या वारकरी आश्रमातील बालवारकऱ्यांना मिष्टान्न भोजन दिले. यावेळी हभप जनार्दन महाराज काकडे व निवृत्ती इंगोले यांनी शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन शशिकांत जाधव यांचा सत्कार केला. यावेळी शंतनू जाधव, शुभम जाधव, तेजस निगळ, सुचित निगळ उपस्थित होते. मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. भाजप शहराध्यक्ष आमदार बाळासाहेब सानप, भाजप प्रदेश चिटणीस लक्ष्मण सावजी, संघटन मंत्री किशोर काळकर, भाजप प्रदेश उपाध्यक्ष वसंत गीते, ज्येष्ठ नेते विजय साने, आमदार सौ सीमाताई हिरे, आमदार अनिल कदम, माजी आमदार दिलीप बनकर, आमदार डॉक्टर राहुल आहेर, मविप्र सरचिटणीस निलिमाताई पवार, डॉक्टर प्राची पवार, प्रणव पवार, बार कौन्सिलचे ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महापौर रंजना भानसी, स्थायी समिती सभापती हिमगौरी आडके, जीप बांधकाम सभापती सौ मनीषा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, मनपा विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते, शिवसेना गटनेते विलास शिंदे, भाजप गटनेते संभाजी मोरुसकर, मनसे गटनेते सलीम मामा शेख, नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ पल्लवी पाटील, सौ वर्षा भालेराव, सौ हेमलता कांडेकर, सौ सीमाताई निगळ, सौ अलका आहिरे, समीना मेनन, प्रभाग सभापती योगेश शेवरे, गणेश बोलकर, नगरसेवक सतीश सोनवणे, किमान वेतन समिती सदस्य विक्रम नागरे, उद्योग आघाडीचे अध्यक्ष प्रदीप पेशकार, सौ रोहिणी नायडू, सौ स्मिता जोशी, सौ सोनल कासलीवाल, सौ मंगला खोटरे, सिडको अध्यक्ष बाळासाहेब पाटील, जगन पाटील, अरविंद शेळके, तसेच रामहरी संभेराव, संजय राऊत, राजेंद्र चिखले, उदय बोरसे, अनिल भालेराव, बाळासाहेब जाधव, स्वप्नील पाटील, डॉक्टर अमोल वाजे, जीवन रायते, महेश शेळके, संदीप तांबे, संदीप पवार, भाऊसाहेब सुराशे, मधुकर शिंदे, अरुण भोसले, निकेत घोटेकर, विक्की पाटील, गोकुळ पाटील, अरुण पाटील, सुभाष वाणी, संजय तांबे, वसंत शिंदे, सोमनाथ मुरकुटे, बाळासाहेब बोरजे, धनंजय राहणे, दिनकर जाधव, विनोद कोर, अजय पाटील, विजय धुमाळ, प्रवीण ठोंबरे, एकनाथ घुगे, तसेच परशुराम शिंदे, प्रकाश रोहम, भास्कर बंदावले, नितीन बाळा निगळ, हिरामन रोकडे, संदीप भंदुरे, निवृत्ती इंगोले, धनाजी लगड, रामदास मेदगे, मुन्ना सूर्यवंशी, हेमंत घुगे, केशव निगळ, मिलिंद कांबळे, योगेश पाटील, पुखराज चौधरी, देवा दाते, मकरंद साळी, रमेश खांडबाले, रवींद्र उगले, मुन्ना तुपे, प्रशांत जाधव, भगवान काकड, रघुनाथ काकड, सुभाष भावले, पंकज नागरे, अंजिनेरीचे गणेश चव्हाण, संदीप चव्हाण, संपत चव्हाण, मोतीराम कारंडे, गोरख चव्हाण, हरीश चव्हाण, मैरावणीचे कैलास मोरे, योगेश महाले, कमलेश उशीर, भाऊसाहेब कासव, जाधव, लक्ष्मण चव्हाण, पुष्कराज आहेर, नितीन काळे, कपिल निगळ, ईश्वर घाटोळ, भरत घाटोळ, राहुल महाले, मुरलीधर जाधव, जय क्षीरसागर, मनपा शिक्षक सुरेश खांडबाले, शिवाजी शिंदे, प्रकाश शेवाळे, रमेश भोये, सतीश भांबर, मोहन चौधरी, मीनाक्षी वाणी, ज्योती गर्दे, अनिता शिरोळे, सुनील गावित बेंडकोळी, छत्रपती शिवाजी विद्यालयाचे नितीन पुरकर, शुभम वार्तर पार्कचे सर्व कर्मचारी तसेच परिसरातील हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.